महाड तालुक्यातील वरंध घाटात दरड कोसळली. घटनास्थळी महाड एमआयडीसीचे पोलीस कर्मचारी दाखल. स्थानिकांच्या मदतीने दरड हटवण्यात प्रशासनाला यश. रायगड आणि पुणे जिल्ह्याला जोडणारा वरंध घाटात दरड कोसळली होती. मात्र घटनास्थळी महाड एमआयडीसीचे पोलीस कर्मचारी पोहोचले असून स्थानिकांच्या मदतीने दरड काढण्यात त्यांना यश आले आहे. माझेरी गावच्या वरील भागात ही दरड कोसळली होती. दरड कोसळल्यामुळे काही काळ वाहतूक देखील बंद होती.